Kande Pohe, Sameer Kshirsagar. कशाला बोलवलंयस? थोडं बोलायचं होतं. मी तिच्या डोळ्यात बघत म्हणालो. तू विसरलास का माझं लग्न झालंय? तुला बोलावं असं वाटलं की मी नाही येऊ शकत आता. प्लीज परू, इतकंही तोडू नको यार. दोस्त आहोत आपण. दोस्त? Are you kidding me? Shekhar, आपल्यात जे होतं ना ते दोस्तीच्या खूप पलीकडचं होतं. हे आई बाबा लग्न कर म्हणून मागे लागलेत. मी एकदम न राहून म्हणालो. परविंदरचं असं तोडून वागणं मला सहन होत नव्हतं. मग करले शादी. मी विसरू शकत नाहीये तुला. माझी नजर तिच्यावरून हटली नव्हती. ती आजही तितकीच सुंदर दिसत होती. परविंदर मात्र जाणून बुजून माझ्याकडे बघण्याचं टाळत होती. पण मी तिच्यात अडकून पडलो होतो त्याचं काय? बस कर शेखर, तुला गंमत वाटते का ही सगळी? आपण शेवटचं भेटलो तेव्हाच ठरलं होतं ना? हो ग, पण it's not easy. नसतंच शेखर, पण आता काही होऊ शकत नाही. आणि हे असले इमोशनल फंडे मारायला मला पुन्हा बोलवू नकोस प्लीज. असं म्हणू नकोस. I need you as a friend. एका अनोळखी मुलीशी कसं जमवून घेऊ ग मी? Shekhar, please move on. आपल्या नात्याला तुझी गरज होती तेव्हा तू स्वतःसाठी उभा राहू शकला नाहीस. आईला काय वाटेल, बाबांना काय वाटेल, यात तू मला सोडून निघून गेलास. मला गरज होती तेव्हा तुझी शेखर, आणि तू कुठे होतास? और अब मेरी ही कंधे पर रोने आए हो. I mean Shekhar, काय चाललंय तुझं? काय चाललंय? परू, प्लीज don't. यापुढे मला फोन करायचा नाही. मी तुला कधीही भेटायला येणार नाही. ये फिर से नहीं होगा, समजलं? मी पुढे काही बोलणार तेवढ्यात परवीन तिची पर्स उचलून निघून गेली. तिने वळूनही माझ्याकडे बघितलं नाही. मी मात्र ती दिसेनाशी होईपर्यंत तिथे बसून होतो. उद्या सकाळी लवकरच निघूया बुलढाण्याला, लक्षात आहे ना? घरी आल्या आल्या आई म्हणाली. हो ग आई, मुलगी बघायला जायचंय, कितीदा सांगणार आहेस? अरे वैतागतोस कशाला, आठवण केली फक्त. परविंदरच्या तुटक वागण्याचा राग मी उगाच आईवर काढतोय हे लक्षात आल्यावर तिला घट्ट मिठी मारून सॉरी म्हटलं. पण आई ती आईच. माझं काहीतरी बिनसलंय हे सांगायला कुणा ज्योतिषाची तिला गरज नव्हती. तुझं काही चालू नाही ना रे अफेअर वगैरे?
Sample complete. Ready to continue?